नमस्कार, मी कविता, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणींचं तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आहे ना सर्वांना लेडीज, जेंट्स, लहान म्हणजे एक पंधरा वर्षाची पुढची मुलं मुली दोघांना पण हे आहे ना जे मी आज बनवणार आहे क्रीम ते चालतं. तर व्हिडिओ जास्त मोठा नाही करत, तर चला आता आपण किचनकडे जाऊया आणि काय काय करायचं ते पण पाहूया. सुरुवातीला बघा मी इथं एक कप पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तीन लवंग टाकत आहे आणि एक चमचा इथं मेथी टाकायची आहे, जे मेथीच्या बिया मिळतात त्या एक चमचा. त्याचबरोबर माझ्याकडे गुलाबाची फुलं होती तर इथं मी दोन वापरलेली आहे, जे की गुलाबजलचं पण आपल्याला आहे ना इथं काम करणार आहे, आपली स्किन ग्लोई ग्लोई दिसणार आहे. तर हे पाणी उकळून घेतलं, त्याचं तीन चमचे इतकं पाणी झाल्यावरती मी आहे ना गॅस बंद केला आणि छान असं आता इथं गाळून पण घेत आहे. तर आपलं पाणी किती छान रंगाचं झालेलं आहे तुम्ही पाहू शकता. तर सेम जसं आपली गुलाबाची फुलं असतात ना, आता माझी केशरी होती तर इथं लालसर कलर आलेला आहे. लहान अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. हळद ही माझा भाऊ घरीच बनवतो विक्रीसाठी, तर ती आहे. आणि इथं मी वापरलेलं आहे तिळाचं तेल एक चमचा. त्याचबरोबर आपलं पाणी तीन चमचे झालेलं होतं, त्यामुळे इथं आहे ना ॲलोवेरा जेल म्हणजेच की कोरफडीचं जेल तीन चमचे इतकं वापरलेलं आहे. छान असं हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा माझ्याकडे आहे ना ग्लिसरीन पण आहे, तर माझी oily skin आहे त्यामुळे मी जास्त वापरत नाही, पण ह्या क्रीमसाठी आहे ना आपल्याला ग्लिसरीन लागतं, तर इथं मी अर्धा चमचा ग्लिसरीन वापरलेला आहे. oily skin असल्यावर अर्धा चमचा ग्लिसरीन वापरायचं. आज जी आपण क्रीम बनवलेली आहे ना ती लहान मोठ्यांना, जेंट्सला, लेडीजला सर्वांना चालते. ज्यांना बघा पिंपल्स येण्याला सुरुवात होते, त्याचे डाग पडत असतात ना, तर त्यासाठी मग मी ही क्रीम आहे ना आधी लावत होते, मग मध्यंतरी बंद केलं कारण की माझ्या चेहऱ्यावरती आहे ना पिंपल्स वगैरे काही नाही आहेत, पण टॅनिंग वगैरे मला झाली होती आणि आता थोडीशी आहे, तर म्हटलं चला आपण ही क्रीम बनवूया आणि तुमच्याबरोबर पण शेअर करूया. तर त्यासाठी मग हा सगळा आहे ना घाट घातलेला आहे. खूप दिवस झाले बनवायचं बनवायचं म्हणत होते, पण बनवलेलीच नव्हती, तर आज बनवलेली आहे. आणि जे आपल्याला हाताला सुरकुत्या, कोणाकोणाला इथं वगैरे सुरकुत्या येतात ना, तर त्याही सुरकुत्या आपल्या ह्या क्रीममुळे जाणार आहेत. आणि ही क्रीम आहे ना तयार करून फ्रीजमध्ये सेट झाली ना तर आपण आपल्या बेडच्या जवळ ठेवायची, जेणेकरून आपल्याला रोज रात्री झोपताना आहे ना चेहरा वॉश केल्यावरती ती लावता येईल. आणि हाताला पण अशा पद्धतीने आहे ना आपण ते लावायचं आहे. तर मी तुम्हाला चेहऱ्याला लावून दाखवेन, कारण की कसं असते बघा, आपण ज्यावेळी क्रीम बनवतो आणि त्याचा डेमो जर आपण आपल्यावरती नाही दिला तर पुढच्यांना विश्वास बसत नाही ना, तर त्यासाठी मी तुम्हाला हा डेमो पण देणार आहे आणि मी रोज वापरणार आहे आणि आराध्याला आणि चैतन्याला पण वापरायला सांगणार आहे, कारण की चैतन्य आत्ता दहावीमध्ये जाणार आहे आणि आराध्या पण आता सातवीमध्ये जाणार आहे. आणि आराध्याचा चेहरा आहे ना थोडा इकडं उष्णतेमुळे आहे ना काळपट इकडं इकडं असं होतोय, तर मग मी तिला लावायला देणार आहे आणि मी स्वतःही लावणार.
छान असं मिक्स करून झालेलं आहे. आणि अशा पद्धतीने आहे ना मी हे क्रीम लावून झाल्यावर अशा डब्या फेकून देत नाही, तर धुवून ठेवत असते, जेणेकरून अशी काही क्रीम बनवली की आपण ह्याच्यामध्ये ठेवता येते. तर किती फ्लफी अशी मी फेटून घेतलेली आहे. अशा पद्धतीनं सर्व ही क्रीम फेटून घ्यायची आहे. आणि ज्यांची dry skin आहे ना त्यांनी दोन चमचे इतकं ग्लिसरीन वापरा. तर माझी ऑइली आहे म्हणून मी सारखं सारखं सांगत आहे की मी तर अर्धा चमचा ग्लिसरीन वापरलेला आहे. तर एक डबी भरलेली आहे, आता दुसरी डबी घेते आणि त्याच्यामध्ये पण आहे ना मी ही राहिलेली सगळी क्रीम आहे ना ओतून घेते आणि मग मी तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरती अप्लाय पण करून दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, न स्किप करता, कारण की मी स्वतःच्या चेहऱ्यावरती अप्लाय करून दाखवणार आहे. कारण की आपण जे करतो ना ते रिअल असतं आणि असं काही फसवेगिरी वगैरे काही नाही. जे मी स्वतःवर अप्लाय केले तेच तुम्हाला दाखवत असते.
आहे. तर तुम्ही पाहिले दोन डब्या भरलेल्या आहेत, एक डब्बा त्या दोघांसाठी आणि एक भरणी आहे ना ती छोटीशी माझ्यासाठी. तर अशा पद्धतीनं तर ह्यामध्ये मी क्रीम काढून घेतलेली आहे आणि ही आपण आहे ना सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवायची आहे, पण आता मी केलेली आहे आणि संध्याकाळच आहे, तर म्हटलं चला तुम्हाला थोडीशी लावून दाखवावं. तर मी आता तुम्हाला ही अप्लाय करून दाखवते. चेहरा स्वच्छ धुतलेला आहे, आता ही लावते मी, पहिल्यांदा खाली ठेवते. आपण थोडीशी घेतलेली आहे.
इथं काही महिलांना प्रश्न पण पडला असेल की ही क्रीम किती वयापर्यंत चालते. तर तुम्ही किती पण मोठ्या असाल, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर वयाच्या तिथपर्यंत ही क्रीम चालते.
अशा पद्धतीने लावायची आणि हाताला तेल लावून पूर्ण रात्री छान झोपायचं आणि तुम्हाला ह्यानं खरंच खूप छान असे रिझल्ट भेटतील. आणि आपण ही सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवायची आणि ना सेट झाली की नाही पुन्हा ती पातळ वगैरे होत नाही आणि आपल्या बेडच्या शेजारी ठेवायची आणि रोज संध्याकाळी झोपताना आपल्याला ही क्रीम लावायची आहे, जेणेकरून सुरकुत्या, काळे डाग वगैरे सर्व आपले निघून जाणार आहेत. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ ते कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आवडला असला तर नक्की लाईक करा आणि इतरांना शेअर करा, जेणेकरून ह्याचा फायदा आहे ना सर्वांना होईल.